ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
रिपब्लिकन भारत न्यूज चॅनलचे संपादक अर्णब गोस्वामी यांच्या अटकेच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टी सोलापूर शहराच्या वतीने ठाकरे सरकारच्या जुलूमशाही आणि हुकुमशाही वृत्तीचा निषेध चार पुतळा चौक येथे करण्यात आला.
तेही एक लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर.
धिक्कार असो, धिक्कार असो. चौथा स्तंभ असणाऱ्या लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या सरकारचं, अर्णब गोस्वामींना अटक करणाऱ्या सरकारचं धिक्कार असो, धिक्कार असो.
लोकशाहीचा चौथं प- स्तंभ म्हणजेच आपण पत्रकार समजलं जातं. रिपब्लिकन टीव्हीचे पत्रकार अर्णब गोस्वामी यांना आज सकाळी अचानकपणे त्यांच्या घरी फार मोठ्या प्रमाणात पोलीस लोकांचे स्टाफ नेऊन त्यांना अटक करण्यात आलं. गेले एक वर्ष बघा वर्षभर झालं अर्णब गोस्वामी या महाराष्ट्रामध्ये जो सरकार आहे त्याच्या काही चुका काढून त्यांनी सातत्याने टी व्हीवर दाखवित होते. आज आपण काय आपण कुठलंही काम करत असताना अनेक चुका करत असतात, ते चुका आपण आपल्या पत्रकार वतीनं आपण सातत्यानं दाखवत असतो आणि त्याचाच आपण ते दुरुस्ती करण्याचा प्रयत्न त्या सरकार करत असतो. पण हा सरकार, महाराष्ट्रातला सरकार असं न करता त्याच्यावर गेले वर्षभर झालं सातत्यानं अर्णब गोस्वामीला त्याच्यावर अत्याचार करणं किंवा त्याला ह्या अगोदरही त्यांनी नोटीस देऊन त्यांना व त्यांच्या कर्मचाऱ्यांना बोलून घेतलं होतं, त्याचा पूर्णपणे खुलासा उत्तर त्यांनी दिलं होतं. पण दोन हजार बाराची एक केस, जुनी केस काढून त्यांना त्याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न, त्यावेळी पोलीस खात्यामार्फत त्यांना क्लीन चिट दिलं असं स्पष्टपणे त्यांना अहवाल आहे त्यांचा, तरीसुद्धा पुन्हा एकदा त्या तो पुन्हा एकदा तोच ओपन करून पुन्हा एकदा त्यांना काल आज कुठल्या ज्या प्रकारे त्यांना अटक करण्यात आलं, त्यांच्यावर अरेवारी करण्यात आलं, त्यांच्यावर हात उचलण्यात आलं, त्याचा निषेध करण्यासाठी भारतीय जनता पक्षाने आज देशभर आंदोलन केलेलं आहे. जर करता आपण एखाद्या मान या सरकारबद्दल विरोधात बोललं तर या प्रकारचा आपल्याला वागणूक या राज्यामध्ये मिळत असताना आपण आपण आपल्याला माहीत आहे आणीबाणीमध्ये जी परिस्थिती होती ती पुन्हा एकदा पुनर्वत चालली आहे असं आपल्याला सगळ्यांना वाटू लागलेलं आहे. या या राज्यामध्ये या सरकारच्या विरुद्ध बोलायचं नाही, सरकारच्या अत्याचाराच्या विरुद्ध बोलायचं नाही, लोकांवर, महिलावर आणि अनेक अवैध धंदे या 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 सरकारमध्ये चालू आहेत याच्या विरुद्ध बोलायचं नाही. या असा हा सरकार असं या प्रकारे या आणीबाणीसारखी परिस्थिती निर्माण करत असेल तर भारतीय जनता पक्ष खपवून घेणार नाही. आज आज पहिलं आज आंदोलन केलं, उद्या आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
एका अर्थाने अघोषित आणीबाणी या राज्य सरकारने चालवल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. अर्णब गोस्वामी या निर्भय आणि निष्पक्ष तडफदार पत्रकाराला केवळ आपल्या विरुद्ध एक वृत्तांकन केल्याच्या आरोपामधून राज्य सरकारने लक्ष्य केलेलं आहे आणि एका अशा गुन्ह्यामध्ये ज्या गुन्ह्याची केस बंद झालेली आहे अशा गुन्ह्याला पुन्हा एकदा रिओपन करून त्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक दाखवण्याचं हे पाप ठाकरे सरकारने केलेलं आहे. याबद्दल जनतेमध्ये अत्यंत तीव्र संतापाची लाट आपल्याला उसळलेली बघताना दिसत आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणवणाऱ्या पत्रकारितेवर, निर्भीड पत्रकारितेवर त्याचा आवाज गोठविण्याचा प्रकार हे सरकार करत आहे. अत्यंत निंदनीय आणि ही घटना आहे. आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हा गळा चेपल्याचा प्रतंग प्रसंग या सरकारने आपल्या सगळ्यांवर आणलेला आहे. भारतीय जनता पार्टी सोलापूर शहरातर्फे आम्ही सगळेजण याचा तीव्र निषेध करतो.